नमस्कार शेतकरी बांधवांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, कर्जमाफी जाहीर, शेतकऱ्यांना सोन्याचे दिवस. पहा संपूर्ण अपडेट. राज्यात अनेक जणांचे कर्ज माफ झाले, मात्र अन्नदात्याला कर्जमाफीसाठी वाट पाहावी लागते. शेतकऱ्यांनी पिकवलंच नाही तर काय खाणार, असा प्रश्न आता थेट शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला विचारला असून त्यांच्या आंदोलनाची भीती राज्य सरकारला वाटायला लागली आहे. त्यामुळे राज्य सरकारकडून थेट कर्जमाफीच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. कर्जमाफी संदर्भात देवेंद्र फडणवीस काय म्हणाले ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी शेतकरी नेते रविकांत तुपकर काय म्हणाले ते पाहूया. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा, सोयाबीन कापूस भाव फरक, नाफेडमध्ये अडकलेली शेतकऱ्यांची रक्कम, रखडलेले अनुदान या शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आम्ही आंदोलन करत असून जोपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार नाही तोपर्यंत आपण माघार घेणार नाही, अशी ठोस भूमिका शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी घेतली. रविकांत तुपकर यांच्या आक्रमकपणामुळे राज्य सरकारने धास्ती घेतली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवती बाजू घेतली आहे. मात्र आपण शेतकरी असाल तर कमेंट्समध्ये कर्जमाफी झालीच पाहिजे असं लिहायला विसरू नका. मित्रांनो, राज्य सरकारने धास्ती घेतली असून कर्जमाफीवर काय निर्णय होतो हे आपल्याला उद्या दुपारपर्यंत नक्कीच कळेल. त्या संदर्भातील अपडेट आम्ही नक्की तुमच्यापर्यंत पोहोचू. या ठिकाणी घेतो रजा. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धन्यवाद.